व्यासांचा जन्मदिवस असल्यामुळे या दिवसाला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून गुरु गुरुपौर्णिमा आणि व्यासपूजन याच दिवशी केले जाते. भारतात पुराणकाळापासून गुरु शिष्य ही परंपरा आहेच. तर पूर्वीच्या काळी शिष्य गुरुकडे आश्रमात राहत असत. त्या काळी शिष्य स्वतःचे घर सोडून गुरुगृही राहत असत. ज्ञान संपादनासाठी शिष्याला सुख, वस्तू, जीवनाचा त्याग करावा लागत असे. ज्ञान प्राप्तीसाठी मात्र गुरुकुल परंपरा कमी झाली आहे, मात्र गुरुकडून ज्ञान घेण्याची प्रथा आजही तशीच आहे. त्याचप्रमाणे जीवनात जीवनातील चांगल्या अथवा कठीण प्रसंगी आजही आपल्या गुरुकडून मार्गदर्शन घेण्यासाठी आजही शिष्य आपल्या गुरूंची भेट घेत असतात. तिथीनुसार आषाढ महिन्यातील शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. सर्व गुरूंना माझे वंदन व छोटीशी गोष्ट सांगून मी माझे प्रास्ताविक संपवते. एकलव्य व गुरु द्रोणाचार्याची गोष्ट तर तुम्ही ऐकलीच असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महात्मा फुलेंना का गुरु मानायचे हे देखील तुम्हाला माहीत असेल. तसेच छत्रपती संभाजी महाराज आपल्या वडिलांना म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांना गुरु का मानायचे? कारण गुरुच आपल्या आयुष्यात नवीन दिशा, नवीन मार्ग दाखवत असतात. चुकलं तर कठीण प्रसंगी कानही पकडत असतात. अशीच एक गोष्ट मी तुम्हाला सांगते. शाळेमध्ये नव्याने रुजू झालेले शिक्षक गणित विषय शिकवत असतात. त्यांना शिस्त खूप प्रिय होती. वर्गात शिकवताना वर्ग शांत राहावा असे त्यांना वाटायचे, कारण आपण जे शिकवत आहोत ते शेवटच्या मुलापर्यंत पोहोचायला हवे ना. आणि वर्गात कुणी बेशिस्त वागले तर वर्गात ते खूप कडक शिक्षा करायचे. सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांचा खूप राग यायचा आणि सगळे शि सगळे विद्यार्थी बाकीच्या शिक्षकांसोबत चांगले बोलायचे, पण त्याच सरांचा मात्र ते रागराग करायचे. अशातच शाळेत शिक्षक दिन असतो आणि सगळे विद्यार्थी आपापल्या आवडीच्या शिक्षकाला भेटवस्तू, गुलाबाची फुलं देत असतात. हे बिचारे मात्र एकटेच स्टाफ रूममध्ये जाऊन त्यांचे त्यांचे काम करत असतात. त्यांच्याजवळ एकही विद्यार्थी जाऊन त्यांना शुभेच्छा देत नाही. सगळे आपापल्या वर्गात जातात आणि थोड्या वेळाने खूप मोठ्या वय असलेल्या मुलांचा घोळका खूप सारे पुष्पगुच्छ घेऊन त्या सरांकडे येताना दिसतो व ते पुष्प ते पुष्पगुच्छ देऊन त्या शिक्षकां ते विद्यार्थी त्या शिक्ष शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतात. हे बघून शाळेतील विद्यार्थी आश्चर्यचकित होतात आणि थोड्या वेळाने विद्यार्थी त्या मुलांना विचार विचारतात, तुम्ही कोण आहात? तेव्हा ते सांगतात, आम्ही जे कोणी आहोत, ज्या पदावर आहोत ते फक्त आणि फक्त या सरांमुळेच. त्यांनी जर आम्हाला कडक शिस्तीमध्ये शिकवले नसते तर आज आम्ही एवढ्या मोठ्या पदावर पोहोचूच शकलो नसतो. हे आमच्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण आणि मार्गदर्शक शिक्षक आहेत.
हे ऐकून त्यांच्या वर्गातील विद्यार्थ्यांना खूप रडायला येतं आणि त्यांना कळते की जर गुरु गुरु जर कडक शिस्तीचा असेल तरच आपण घडू शकतो. आणि सगळेजण त्या शिक्षकाला सॉरी म्हणून त्यांची माफी मागतात व दररोज त्यांच्यासोबत त्यांच्या शिस्तीत आनंदात राहतात. याला म्हणतात गुरु. म्हणूनच आपल्या जीवनातील गुरुचे स्थान हे अमूल्य आहे. एवढे बोलून मी माझे प्रास्ताविक संपवते व आपण पाहुण्यांचे फूल व पेन देऊन स्वागत करूया.